नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या परिसर अभ्यास मधील नैसर्गिक आपत्ती हा घटक पाहणार आहोत. नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती हे दोन भाग आहेत पहा. नैसर्गिक काही दुर्घटनामुळे निसर्गामध्ये जी आपत्ती येते पहा ती नैसर्गिक आपत्ती. मग पहा विद्यार्थी मित्रांनो, आहे की माहित तुम्हाला काही कोणकोणते आपत्ती येतात बरं निसर्गामध्ये नैसर्गिक दुर्घटनामुळे? हा, पूर, अगदी बरोबर. पहा, भूकंप, पूर, वादळ, गारपीट अशा अनेक नैसर्गिक आपत्ती आहेत पहा. निसर्गातल्या दुर्घटनामुळे होतात, बिघडामुळे होतात पहा ह्या. आता पहा, आपल्या वारंवार भूकंप होतात पहा. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कोणते दोन ठिकाण आहेत बरं? कोण सांगतंय बरं ते की भूकंप होणार आहे? ओके, अगदी बरोबर. पहा, पालघर आणि कोयना नगर हे वारंवार भूकंप होणारे दोन ठिकाण आहेत पहा. आणि समुद्रामध्ये भूकंप झाला तर अतिशय मोठ्या लाटा निर्माण होतात पहा. होतात की नाही? तुम्ही ते ऐकलेलंच असेल शब्द, काय म्हणतात रे त्याला? सुनामी. बरोबर, सुनामी. पहा, समुद्रामध्ये महाभयंकर अशा लाटा निर्माण होतात आणि उंच उंच त्या लाटा उडतात पहा, तर त्याला सुनामी असं म्हणतात पहा. पावसाळ्यामध्ये सुद्धा खूप जोरदार पाऊस पडतो, खूप वेळा पाणी वस्तीमध्ये शिरतं आणि महापूर येतो पहा. काही लोकांची घरे उद्ध्वस्त होतात, काहींच्या शेतामध्ये खूप नुकसान होतं. ह्या नैसर्गिक आपत्ती आहेत पहा. अचानक खूप लोकांचे हाल होतात पहा. मग हे आणखी नैसर्गिक आपत्तीमध्ये काय काय हाल होतात, काय नुकसान होतं, तर हे सगळं आपण आज आपल्या पीपीटीद्वारे पाहूया. पहा मुलांनो, नैसर्गिक आपत्तीमध्ये कोणकोणत्या आपत्ती येतात पहा. आता हे पहा, हे एक नंबरचं चित्र सांगा बरं कोणतं आहे? ज्वालामुखी. पहा, जमिनीमध्ये जे काही बिघाड होतात त्यामुळे हा ज्वालामुखीचा उद्रेक होतो पहा. हे नैसर्गिक आपत्तीतलं हे आहे. आणि दोन नंबरचं चित्र सांगा बरं कोणतं आहे? वादळ, अगदी बरोबर. आणि हे वादळ निर्माण होतं पहा, हे नैसर्गिक संकटामुळे होतं पहा. आणि हे बऱ्याच वेळा होतं म्हणे. त्याच्यामध्ये काय होतात माहिती आहे का? नैसर्गिक आपत्तीमुळे काय होतं, माणसे जखमी होतात, काही माणसे मृत्युमुखी पडतात, लोकांचे घरे पडतात, पाळीव जनावरे तर मरण पावतात. काही दुर्घटनामध्ये शेतातल्या उभ्या पिकांचा नाश होतो पहा, मालमत्तेचं पण खूप नुकसान होतं. लोकांचे जे रोजचे जीवन असते, दैनंदिन जीवन, ते विस्कळीत होते. ते परत पहिल्यासारखे होण्यासाठी खूप दिवस लागतात पहा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये आणखी एक नवा शब्द आलेला आहे पहा, तो नवा शब्द शिकूया आपण, आपत्ती. ते आपत्ती पहा, महाभयानक संकट. या संकटात माणसे जखमी होऊ शकतात, काही माणसांचा मृत्यू होतो पहा. अशा घटनेमुळे मानवी मालमत्तेचे खूप नुकसान होऊ शकते. राहती घरे कोसळतात, पाळीव जनावरे मृत्युमुखी पडतात, शेतीचे नुकसान होते. हा नवा शब्द आलेला आहे, यामध्ये या घटना घडत असतात. आपत्ती हा आपल्या परिसर अभ्यासातला नैसर्गिक आपत्तीमध्ये आलेला हा शब्द आहे पहा. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, काही दुर्घटना नैसर्गिक कारणामुळे घडू शकतात, त्यांना नैसर्गिक आपत्ती म्हणतात. त्या कधी आणि कुठे घडून येतील याची आपल्याला पुरेशी माहिती नसते. त्या टाळणे तर आपल्या हातात अजिबात नसते पहा. अशा घटनांमुळे आपण घाबरून जायचं नाही, त्यापेक्षा या आपत्तींना कसे तोंड देता येईल हे अधिक याची माहिती मिळवायची. मग ह्या आपत्ती कोणकोणत्या असतात आणि अचानक येणाऱ्या आपत्ती असतात, त्यामुळं तिथं कसं तोंड देता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. पहा ह्या आपत्ती, आता त्यानंतरची पहिली आपत्ती पहा, अवकाळी पाऊस, याला वळवाचा पाऊस. आपल्या देशामध्ये ठराविक काळातच पाऊस पडतो, म्हणून त्याला आपण मोसमी पाऊस असे म्हणतो. महाराष्ट्रात जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्यामध्ये पाऊस पडतो, म्हणून या चार महिन्याच्या कालावधीला आपण पावसाळा म्हणतो. महाराष्ट्रात पावसाळा सुरू व्हायच्या आधी काही ठिकाणी एखाद्या दिवशी अचानक ढग जमून येतात, विजा चमकतात आणि ढगांचा गडगडाट होतो. थोडा वेळ जोराचा पाऊस पडतो, त्याला आपण वळवाचा पाऊस किंवा वळीव असे म्हणतो. पण पावसाळ्यातला पाऊस आणि वळवाचा पाऊस सोडून आपल्याकडे कधीतरी हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात पाऊस पडतो. पाऊस पडण्याचा ठराविक काळ सोडून इतर वेळी पाऊस पडतो, अशा पावसाला आपण काय म्हणतो माहिती का? अवकाळी पाऊस. हे अवकाळी पाऊस अचानक आलेला पाऊस असतो पहा. अवकाळी पाऊस आपल्या ध्यानीमनी नसताना पण येतो, अचानक सुरू होतो. पण ह्या पावसामुळे काय होतं माहिती का? लोकांची खूप हाल होतात, त्रेधा तिरपीट उडते पहा. कारण का तर लोक आहेत ना आपले छत्री घेऊन गेलेले नसतात, रेनकोट नेलेला नसतो पहा. अशा आलेल्या पावसामुळे अचानक बाहेर पडलेले असतात आपल्या कामानिमित्त, कशाच्या काही आणण्याच्या निमित्त. अशा वेळी जर हा पाऊस सुरू झाला तर त्यांच्याजवळ काहीच नसते, मग त्यांचे अचानक खूप हाल होते. मग त्यावेळेस ते काय करतात, जिथे जागा मिळेल तिथे थांबतात किंवा काही जण भिजत जातात पहा.
अवकाळी पावसाने आणखी पण काही तोटे होतात पहा आपले. काही ठिकाणी लोक हिवाळी पिके घेतात. हिवाळ्यात अधूनमधून पावसाचा शिडकाव झाला तर पिकांसाठी तो फायद्याचा असतोच, पण त्याच काळात जर पाऊस जास्त जोराचा झाला तर शेतात पाणी साचते. आपले जी काही पिके घेतलेली असतात हिवाळ्यामध्ये ती पिकेसुद्धा कुजून जाण्याचा धोका निर्माण होतो. तर पहा, अचानक आलेल्या पावसामुळे लोकांचे कसे हाल झालेले आहेत. त्यांच्याजवळ रेनकोट नाहीये, छत्री नाहीये आणि ते पावसामध्ये काही भिजतात. काही जण राहिलेले आहेत पहा, पावसापासून बचाव करण्यासाठी आडोशाला उभे राहिलेले आहेत. असेही या अवकाळी पावसाने माणसांची त्रेधा तिरपीट उडालेली आहे. पण त्यातही आपण आपली काळजी घेतली पाहिजे. कधीही येणाऱ्या पावसापासून कसा बचाव करता येतो ही एक नैसर्गिक आपत्तीच आहे पहा. बऱ्याच वेळा अवकाळी पावसामुळे काय होतं माहिती आहे का? गारपीट पण होते. गारपीट झाल्यामुळे गारांचा मार लागून माणसे, जनावरे जखमी होतात पहा. घरांची कौले फुटतात. गारांच्या माराने उभ्या पिकांचं आणि फळबागांचं सुद्धा खूप नुकसान होते. आणि ह्या गारा काही छोट्या छोट्या असतात, कधी कधी खूप मोठ्या पडतात, कधी खूप गारपीट झाल्यामुळे खूप पिकांचं नुकसान होतं. कधी काही होतं, याच सुमाराला आंब्याचा मोहर पण आलेला असेल. आंब्याचा मोहर आलेला असेल तर त्यावेळेस अशा जर गारा पडल्या तर ह्या गारामुळे त्या पिकांचं खूप नुकसान होतं पहा. त्यातला काही भाग तुटून जातो आणि काही भाग कुजून जातो. त्यामुळे आंब्याचे उत्पादन कमी होते आणि मग आंब्याचे पीक बाजारामध्ये येण्यासाठी खूप कमतरता भासते पहा. म्हणजे ह्या गारपिटीमुळे, ह्या अवकाळी पावसामुळे अनेक पिकांचं, अनेक जनावरांचं, माणसांचं खूप नुकसान होतं. मग ते सुद्धा भरून काढण्याची आपली ताकद असली पाहिजे. त्यानंतर पहा बालमित्रांनो, पुढची जी नैसर्गिक आपत्ती आहे ती आहे पूर. आता हे पूर पहा, पावसाळ्यात कधी कधी तीन चार दिवस सतत जोराचा पाऊस पडून नदीच्या पाण्याची पातळी वाढते. सतत पाऊस पडतो तीन ते चार दिवस आणि त्यामुळे काय होतं, अचानक पाण्याची पातळी वाढते. त्याला आपण नदीला पूर येणे असं म्हणतो. पण पाऊस थांबलाच नाही. हा दोन तीन दिवस आलेला पाऊस जोराचा असतो पण तो थांबलाच नाही, तर काय होते माहिती का, ते पाणी आपण राहत असलेल्या वस्तीमध्ये, घरामध्ये शिरते पहा. मग त्यामुळे काय होतं पुढं, पुरामुळे नदीकाठची मातीची घरे असतात पहा. मातीचे घरे काय होतात, कोसळतात आणि कोसळल्यामुळे मुळे मुले, गुरे आणि माणसे बुडून मरण्याची शक्यता असते. अशा वेळेस वस्तीत पाणी साठल्याने माणसांचे दैनंदिन जीवन सुद्धा अडचणीत येतात. मग अशा वेळी काय करायचंय आपण, आता अचानक आलेल्या आपत्तीमुळे आपण त्याला सामोरं जाणं आवश्यक आहे.
मग त्यावेळी आपण काय करायचंय, उंच ठिकाणी किंवा सुरक्षित ठिकाणी जायचं आणि मग पूर ओसरल्यावर आपल्या घरी परत यायचंय. पहा, आता त्या पुरापासून, त्या पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला दुसरा काही पर्याय नसतो. आपल्या जवळपासच उंच टेकडी असेल किंवा उंच जागा असेल त्या जागेवर जाऊन राहणे अगदी योग्य असतं. पहा, आता या चित्रामध्ये खूप पूर आलेला आहे आणि पूर आल्यामुळे काय झालेलं आहे, लोकांची घरं कोसळलेली आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पाणी गेल्यामुळं मग लोक आपला बचाव करण्यासाठी आपले जे काही आवश्यक सामान आहे ते सामान घेऊन काय करतायत, आपल्या सुरक्षित ठिकाणी जाऊन राहण्याची व्यवस्था करतायत. आणि मग त्यामुळे आपलं जी आपण म्हणजे त्या पुरापासून वाचू शकतो. पहा, म्हणजे असे आपण त्या ज्या आलेल्या काही अचानक संकट आलेले आहेत, जी आपत्ती आलेली आहे त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे, त्यापासून बचाव करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर पहा, पुढची जी काही नैसर्गिक आपत्ती आहे ती भूकंप. पहा मुलांनो, जमिनीच्या पोटात खडकामध्ये काही हालचाली होतात. पहा, त्यामुळं काय होतं, अचानक खडकांच्या थरांमध्ये तरंग निर्माण होतात. जसे शांत तळ, आता हे शांत तळ आहे पहा, आणि या शांत तळ्यामध्ये जर एखाद्या मुलाने दगड मारला तर त्यात गोल वर्तुळाकार तरंग निर्माण होतात. पहा, हे तळ्याच्या काठापर्यंत जातात. काही वेळाने तरंग विरून जातात आणि पाणी परत पहिल्यासारखे शांत होते. म्हणजे हे भूकंपाचे एक हे असतं. पहा, भूकंपामुळे जमिनीच्या पोटामध्ये काही हालचाली निर्माण होतात. पहा, अगदी तसेच तरंग ह्या पाण्यामध्ये जसे तरंग झालेले ना तसेच तरंग जमिनीच्या पोटात निर्माण होतात. काही सेकंद जमीन हादरते, मग त्याला काय म्हणतात माहितीये का, भूकंप. जमिनीच्या पोटात निर्माण होतात काही तरंग, काही सेकंद जमीन खूप हादरते पहा, त्याला म्हणतात भूकंप. आणि ह्या भूकंपामुळे काय होते माहिती का, त्यानंतर परत सारे शांत होणे. ज्या भागात भूकंप होतो पहा, आता ह्या भागामध्ये पहा भूकंप झालेला आहे आणि भूकंप झाल्यामुळे किती अवस्था बिकट झालेली आहे पहा, घरं हादरलेले आहेत आणि घरातल्या वस्तू धडधडा पडलेल्या आहेत. पहा, वस्तूच पडतात असंही नाही, जी कच्ची इमारत असते पहा, बांधकाम कच्चं असतं, जुन्या इमारती असतात, त्या मोडकळीस आलेली घरे असतात, ते साप कोसळून जातात, त्यांचे ढिगारे होतात आणि त्या ढिगाऱ्यामध्ये घरात राहणारी माणसे अडकून पडतात आणि ते दगावतात पण. इथे पहा या चित्रामध्ये भूकंप झालेला आहे, मोठमोठ्या वस्तू पडलेल्या आहेत, घरं कोसळलेले आहेत आणि ह्या घरं कोसळल्यामुळे काय झालेले आहे, या लोकां लोक काही दगावलेले आहेत, काहींना उपचारासाठी सुद्धा दवाखान्यात नेण्याची सोय चालू आहे. पण अचानक आलेल्या ह्या आपत्तीमुळे मान माणसे जखमी पण होतात. भूकंपाचा केंद्राजवळ नुकसान जास्त होते पहा.
जिथं भूकंपाचा केंद्रबिंदू आहे, जिथे जवळ भूकंप झालेला आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त नुकसान होते. भूकंपामध्ये पाळीव जनावरांचा मृत्यू ओढवला जातो. भूकंप जोराचा झालेला असतो, जनावरे असतात आणि त्यांचा जास्त मृत्यू ओढवतो किंवा ते जखमी पण होतात. भूकंप झाला तर आपण घाबरायचं नाही, पण भूकंप काही सेकंद होतो. भूकंप होत असताना आपल्या अंगावर आसपासच्या जड वस्तू पडू शकतात. भूकंप अचानकच होतो, ही नैसर्गिक आपत्ती आहे. आणि मग तो जर भूकंप होत असताना हे आपल्या ज्या काही जड जड वस्तू असतात त्या पडू शकतात, त्यामुळे माणसे दगावतात आणि जखमी पण होतात. म्हणून भूकंप होत आहे असं लक्षात येतात. आता आपल्या घरामध्ये कॉट असते पहा, लोखंडी कॉट. मग त्या लोखंडी कॉटच्या खाली आपण काय करायचं, किंवा टेबल असतो त्या टेबलाखाली आपण आसरा घ्यायचा म्हणजे बसायचं, कारण मोठ्या घरातल्या वस्तू आपल्या अंगावर पडणार नाही. किंवा भूकंप झाल्याला आपल्याला चाहूल लागते, हादरते ना आधी ते जमीन हादरते, घर हादरतं, मग आपल्याला ही चाहूल लागतेच. त्यावेळेस आपण काय करायचं, दाराच्या चौकटी चौकटीत उभं राहायचं, जेणेकरून जी काही जड वस्तू असेल ती आपल्या अंगावर पडणार नाही आणि आपल्या अंगावर जर पडली तर इजा होण्याची जास्त शक्यता असते आणि जायबंदी होण्याची म्हणजे मरणाची शक्यता असते. मग आपला बचाव करण्यासाठी तो उपाय आपण करू शकतो, टेबलाखाली बसणे किंवा कॉट खाली बसणे, नाहीतर आपल्या दाराजवळच्या चौकटीच्या तिथे उभे राहणे. म्हणजे अशा प्रकारे आपण आपल्या ह्या नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करू शकतो. आणि ह्या गोष्टी आपण माहीत केल्याच पाहिजे, कारण नैसर्गिक आपत्ती अचानक येत असते. पुढे पहा मिरा मुलांनो, आता हा माहीत आहे का तुम्हाला? पहा, नैसर्गिक आपत्ती आल्यावर आपण आता शाळेत आहे, भूकंप आलेला आहे, मग शाळा सुरू असताना जर भूकंप झाला तर आपण काय करायचं? कारण आपण सगळे मुलं वर्गामध्ये बसलेलो असतो आणि वर्गामध्ये आपण बाकावर बसलेलो असतो. मग भूकंप झाला तर आपण काय करायचं, आपल्या बाकाखाली बसायचं. भूकंप थांबल्यानंतर मग रांगेने आपण बाहेर पडून शाळेजवळ जे आपलं मैदान आहे किंवा मोकळी जागा आहे तिथं जमा व्हायचं, तर जेणेकरून भूकंपाने जेवढे नुकसान होत नाही तेवढी गर्दी आणि गोंधळामुळे होते. पाहता पण घाबरून जाऊन जर आपण खूप गर्दी केली आणि खूप गोंधळ केला, आपण सगळे सोबत पळत निघालो, सोबत जर निघालो तर काय होतं, आपण एकमेकांमध्ये त्या गर्दीमध्ये पडले जाऊ आणि मग त्यामुळे काय होतं, जे काय आपल्याला वरून आपले छत असतं ते छत कोसळलं तर ते आपल्या अंगावर पडू शकतं. म्हणून आपण थोडा वेळ काय करायचं, आपल्या बेंच असतात, आपलं बाक असतं, त्या बाकाखाली बसून राहायचं आणि मग हे सगळं एक थोडा वेळ असतं, ते थोड्या सेकंदानंतर ते भूकंप थांबतो. मग आपण रांगेने बाहेर यायचं, आपलं मोकळं मैदान असतं तिथं थांबायचं किंवा जी मोकळी जागा असेल त्या ठिकाणी थांबायचं. पहा, अशा प्रकारे आपण आपल्या ह्या गोष्टींची काळजी घेऊ शकतो. पहा, म्हणून जी नैसर्गिक आपत्ती येते त्यामुळे घाबरायचं नाही. पहा, आता हे पहा मुलांनो. त्यानंतर पुढचं पुढची नैसर्गिक आपत्ती आहे सुनामी. आता सुनामी म्हणजे ही समुद्रात येणारी लाट आहेत पहा. ज्यावेळी भूकंपाचा उगम समुद्रात असतो, भूकंप समुद्रात होतो उगम त्याचा, त्यावेळी काय होतं माहिती आहे का? भूकंपामुळे समुद्रात खूप मोठ्या लाटा निर्माण होतात. आता हा समुद्रात झालेला भूकंप आहे पहा, आणि खूप मोठ्या लाटा निर्माण झालेल्या आहेत. आणि ह्या मोठ्या लाटा निर्माण झाल्यामुळे एक एक लाट तीन चार मजली इमारती इतकी असते, एवढी उंच लाट असते पहा ती. समुद्रामध्ये झालेले सुनामी लाट खूप उंच असते आणि ती तीन ते चार मजली इमारती इतके उंच असते. या लाटा प्रचंड वेगाने किनाऱ्यावर येऊन धडकतात पहा. या लाटांना सुनामी म्हणतात. अगदी खूप वेग असतो त्याचा. आणि तिथेच जर आपण उभे असू किंवा आपण तिथं उभे फिरायला गेलेलो असू किंवा आपलं घर असेल, अचानक येतात ह्या लाटा, मग यापासून सुद्धा बचाव करणं खूप गरजेचं आहे. कधी कधी खूप नुकसान होतं पहा, त्याच्या लाटांचा वेगच खूप मोठा असतो. प्रचंड वेगाने किनाऱ्यावर येऊन धडकणाऱ्या लाटांना सुनामी लाटा असे म्हणतात. सुनामी लाटामुळे काय होतं माहिती का? किनाऱ्यावर माणसांची वस्ती असली, तिथे सुनामी आली झाली तर खूप मोठे वाताहत होते, खूप मोठे नुकसान होते पहा. या लाटेच्या तडाख्यात जे माणसे जे प्राणी सापडतात पहा, ते त्या लाटेसमोर अगदीच हतबल असतात. कारण लाटेच्या पाण्यात बुडून मरण्यापलीकडे दुसरी काहीही करू शकत नाही, कारण त्यांचा वेग तेवढा जास्त असतो पहा. सुनामी मा सुनामीचा मारा इतका शक्तिशाली असतो, खूप जोरात असतात, त्या जोरात धडकतात पायू. किनाऱ्याजवळ असणारी वाहने सुद्धा आत बसलेल्या माणसासकट दूर फेकली जातात. म्हणजे एवढा वेग असतो त्या लाटांचा, त्या सुनामी लाटांचा, आणि त्या समुद्रातच येतात. ती माणसे त्या गाडीमध्ये जरी बसलेली असली, वाहनामध्ये जरी बसलेली असली तरीही ती दूर फेकली जातात. वाहनांची जबरदस्त मोडतोड होते पहा या सुनामी लाटामुळे. आत बसलेली माणसे मृत्यू पावतात किंवा गंभीर जखमी होतात. काही माणसे त्याच्यातून वाचण्याची शक्यताही असते, पण त्यातून सापडणं जगणं मुश्किल असतं पहा. सुनामीच्या तडाख्याने किनाऱ्यालगतच्या घरांची, दुकानांची खूप मोडतोड होऊ शकते. म्हणजे या सुनामींचा एवढा मोठा जबरदस्त तडाखा असतो, त्यामुळे खूप मोठे नुकसान होते पहा. म्हणजे त्यापासून बचावणं थोडंसं अवघड जातं. पुढं पहा मुलांनो, आता माहीत आहे का तुम्हाला, आता मोठे मोठे शहरे असतात पहा. मोठ्या शहरामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीनंतर सगळं जनजीवन विस्कळीत होतं पहा. सुरळीत व्हावे यासाठी काय करायचं हे ठरलेलं असतं. यासाठी खास प्रशिक्षित सेवक वर्ग असतो. गरज पडली तर लष्कराच्या जवानांची सुद्धा मदत घेतली जाते. हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, कारण अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीवर आपलं झालेलं नुकसान, जनजीवन सुरळीत होण्यासाठी यांची मदत घेऊन आपण ते जनजीवन सुधारू शकतो. पहा मित्रांनो, पुढं आता आपण ह्या अनेक नैसर्गिक आपत्ती पाहिलेल्या आहेत. पहा, पूर, सुनामी, आलेला अवकाळी पाऊस, त्यानंतर आपले जी काही गारपीट होते, अचानक येतं पहा हे, याच्यासाठी आपण काही करू शकत नाही, पण त्यातून कसा बचाव करता येईल, अशा काही आपत्तींना आपण कशा प्रकारे तोंड देऊ शकतो हे आपण ह्या पाठामध्ये शिकलेलो आहोत. पहा, आणि ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये भूकंप आहे, सुनामी लाटा आहेत, पूर आहेत, यांचा आपण माहिती घेतलेली आहे. पण त्यातच आपण आता पुढे सुद्धा आपल्या ह्या पाठामध्ये थोडक्यात काय शिकलेलं आहे पहा. आपल्या पुस्तकात पाऊस पडण्याचा ठराविक काळ सोडून इतर वेळी पडणाऱ्या पावसाला आपण कोणता पाऊस म्हणतो? अवकाळी पाऊस म्हणतो. पहा, शेतात पाणी साचल्याने हिवाळी पिके कुजून जातात. अवकाळी पावसाबरोबर गारपीटही होऊ शकते. गारांचा मारा लागून माणसे व जनावरे जखमी होतात. पिकांचे आणि फळबागांचे तर खूप नुकसान होते. पहा, हे पण आपल्याला माहि आपण शिकलेलो आहोत. पहा, पावसाळ्याच्या दिवसात जास्त पाऊस पडल्याने नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते. याला आपण काय म्हणतो? पूर म्हणतो. पूर म्हणजे ही आप नैसर्गिक आपत्ती, हे पण आपण शिकलेलो आहे. पहा, कधी कधी पुराचे पाणी वस्तीत घुसते, घरे पडतात, माणसे व गुरे बुडून मारतात. दैनंदिन जीवनात अडचणी येतात. पूर ओसरेपर्यंत उंच ठिकाणी जायचं. जमिनीच्या पोटात खडकामध्ये काही हालचाली झाल्याने तरंग निर्माण होतात, त्याला भूकंप म्हणतात. पहा, भूकंपामुळे घरे हादरतात, वस्तू धडाधड पडतात, घरे कोसळून ढिगारे तयार होतात, त्यात अडकून माणसे दगावतात, पाळीव जनावरे जखमी होतात किंवा मरतात. भूकंप होताना कॉटखाली किंवा टेबलाखाली बसावे किंवा दाराच्या चौकटीत उभे राहावे. ह्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी हे आपल्याला आपण शिकलेले आहे आणि याच्यासाठी आपल्याला पुढच्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी सुद्धा फायदा होऊ शकतो. मग ह्या भूकंपाचा उगम समुद्रात पण असतो, तेव्हा समुद्रात प्रचंड उंच लाटाने तयार होतात, त्यांना सुनामी म्हणतात. किनाऱ्यावरील मानवी वस्तीत या लाटा आल्याने खूप वाताहत होते. पहा, अशा ह्या नैसर्गिक आपत्ती आपण शिकलेल्या आहोत आणि ह्या नैसर्गिक आपत्तीची अधिकाधिक माहिती आपण मिळवू शकता आणि मिळवून त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये कसा फायदा होतो हे पण आपण पाहू शकतो. तर पहा मित्रांनो, आपण हे शिकलेलं आहे आणि यात थोडासा आपला स्वाध्याय पण घेतलेला आहे. पहा, हे आहे जरा डोके चालवा. आता ह्या नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्तींचे हे कोष्टक दिलेले आहे, ते आपल्याला खालील याच्या सहाय्याने कोष्टकात यादी दिलेली आहे, त्या यादीच्या सहाय्याने आपल्याला ते कोष्टक पूर्ण करायचं आहे. आपल्या नैसर्गिक आपत्तीच्या पाठातला हा स्वाध्याय आहे. तर ह्या नैसर्गिक आपत्ती कोणत्या आणि मानवनिर्मित आपत्ती कोणत्या, तर ह्या मी तुम्हाला वाचून दाखवते. तर तुम्ही काय करा, तुमच्या पुस्तकातला स्वाध्यायामध्ये यांचं वर्गीकरण करा. हे पहा, चक्रीवादळ. आता हे चक्रीवादळ ही नैसर्गिक आपत्ती पहा, निसर्गातल्या बदलामुळे आलेली आहे पहा. तर तुम्ही ते त्या ठिकाणी पूर्ण करा. मोडकळीला आलेले घर कोसळणे. आता हे मानवाने तयार केलेलं घर आहे आणि ते मोडकळीला आलेलं घर कोसळलेलं आहे, हे मानवनिर्मित आपत्ती आहे. वीज कोसळून त्यात मरणे. आता सांगा बरं तुम्ही, आता ही कोणती आपत्ती आहे? व्हेरी गुड, अगदी बरोबर. वीज कोसळून त्यात मरणे ही आहे नैसर्गिक आपत्ती, कारण निसर्गातल्या बदलामुळे आलेली ही आपत्ती आहे आणि एखादा माणूस त्याच्यामध्ये सापडला तर तो मरू मरतो. दोन आगगाड्यांची टक्कर होणे. आता हे सांगा, दोन आगगाड्यांची टक्कर झालेली, आता ही कोणती आपत्ती आहे बरं? नैसर्गिक आपत्ती आहे की मानवनिर्मित आपत्ती आहे? मानवनिर्मित, अगदी बरोबर, कारण आगगाडी चालवणारा मानवच असतो आणि दोन्ही आगगाड्यांचं काहीतरी अडचणीमुळे त्या दोन्हींची टक्कर झालेली आहे, म्हणून ही आपत्ती मानवनिर्मित आपत्ती. आता आपलं अंगण असतं पहा, पटांगणातले वाळवी लागलेले झाड पडून त्याखाली खेळणारी मुले जखमी होणे. आपल्या घरासमोर जे एक मोठं अंगण असतं, पटांगण म्हणतात पहा त्याला, त्यामध्ये एक झाड असतं आणि त्या झाडाला वाळवी लागलेली आहे, ते पडलेलं आहे, पण आता ते नैसर्गिकच आहे आणि ते पडलेले त्याखाली ती मुले जखमी झालेली आहे. पुढे पहा, जोरदार बर्फ पडून दैनंदिन जीवन विस्कळीत होणे. आता जोराचा बर्फ पडलेला आहे, बर्फ पडणे ही नैसर्गिक आपत्ती आहे. अचानक आपल्या जीवनामध्ये बदल झालेला आहे आणि विस्कळीत झालेला आहे, ही नैसर्गिक आपत्ती आहे. आणि पुढे पहा, स्वयंपाकाचा सिलेंडर फुट आग लागणे. सांगा बरं तुम्ही, आता ही कोणती आपत्ती आहे? व्हेरी गुड, ही मानवनिर्मित आहे, कारण मानवाने हे गॅस सिलेंडर आणलेला आहे घरामध्ये आणि हे घरात स्फोट झालेला आहे, कारण ते थोडीशी काळजी घेण्याचं राहिलं असेल त्याच्याकडून काही चूक. पुढे पहा, विमान उडताना बिघाड होऊन अपघात घडून येणे. आता पहा, ही कोणती आपत्ती आहे बरं? विमान उडताना बिघाड होऊन अपघात घडून येणे ही कोणती आपत्ती आहे? मानवनिर्मित, अगदी बरोबर आहे, कारण हे मानवच आहे विमान चालवणार. हे मानवाने विमान चालू करताना किंवा ते त्याची काही तपासणी केली नसेल, त्यामुळे त्याच्यात अचानक बिघाड झालेला आहे, पण मानव चालवत होता, त्यामुळे त्यांनी ते पाहून घेणं गरजेचं होतं. म्हणजे ही मानवनिर्मित आपत्ती आहे. तर तुम्ही मित्रांनो या खालील राहिलेला स्वाध्याय या पुस्तकाचं चांगलं वाचन करा, अधिक माहिती मिळवा आणि त्याद्वारे तुम्ही स्वाध्याय पूर्ण करा. पहा मुलांनो, आपण नैसर्गिक आपत्तीमधील भूकंप, पूर, वादळ, गारपीट, सुनामी असे आपत्ती पाहिलेले आहेत. दोन प्रकारचे, मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्ती. अशा ह्या आपत्तीचा आपण आज अभ्यास केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याखालील तुम्ही स्वाध्याय सोडवा आणि आपल्या आपल्या ज्या काही आपत्ती आहेत त्याची अधिकाधिक माहिती मिळवा घरच्यांच्या मदतीने आणि ह्या आपत्तीपासून आपल्याला कसा बचाव करायचा ही माहिती आपण आज शिकलेले आहोत. तर ह्या माहितीचा तुम्ही अधिकाधिक अभ्यास करा. मग त्यानंतर आपण भेटूया पुढील पाठामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.